मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न नेहमीच पडत असतो की आपल्या ज्या गाडीची सर्व्हिसिंग लोकल गॅरेजमधून करावी का कंपनीच्या सर्व्हिस सेंटरमधून करावी. आणि शक्यतो ही निवड पैशाशी किंवा विश्वासाशी किंवा आपल्या कम्फर्टवर अवलंबून असते. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण याच गोष्टीवर बोलणार आहोत आणि दोन्ही साईडची व्यवस्थित तुलना करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला डिसाईड करणं सोपं जाईल. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी सर्वांसाठी एक माझी छोटीशी रिक्वेस्ट आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या व्हिडिओवर कमेंट करत असता तेव्हा कृपा करून मला सर वगैरे बोलू नका. मी सुद्धा तुमच्यासारखाच एक सामान्य कार ओनर आहे. मी सुद्धा माझ्या एक्सपिरियन्समधून शिकत आहे. त्यामुळे तुम्हाला जर उल्लेख करायचाच असेल तर मला मित्र समजून असा उल्लेख तुम्ही करू शकता. व्हिडिओ मोठा असल्याने मंडळी, तुम्ही खाली दिलेल्या चॅप्टर्सचा सुद्धा यूज करू शकता आणि व्हिडिओच्या त्या त्या सेक्शनला डायरेक्ट क्लिक करून जाऊ शकता. तर आपण व्हिडिओची सुरुवात करणार आहोत company service centre आणि लोकल Garage सर्व्हिस सेंटरमध्ये नेमका फरक काय असतो. तर कंपनी सर्व्हिस सेंटर्समध्ये त्या त्या कारच्या मॅन्युफॅक्चरर्सची सर्टिफिकेशन्स असतात. इथे टेक्निशियन्सला मॅन्युफॅक्चररचं ट्रेनिंग दिलेलं असतं आणि त्यांना कंपनीचे मॅन्युअल्स, ट्रेनिंग मटेरियल्स किंवा SOPs म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर याप्रमाणेच काम करावं लागतं. त्याचबरोबर company service सेंटरमध्ये सर्व्हिस होताना तुमच्या कारची संपूर्ण हिस्ट्री, सर्व्हिस डिटेल्स हे सगळं त्यांच्या कॉम्प्युटराइज्ड प्रोग्राममध्ये सेव्ह केले जातात, जे रिसेल किंवा फ्युचर वॉरंटीमध्ये खूप फायद्याचे ठरतात. त्याचबरोबर company service सेंटरमध्ये जे पार्ट्स असतात ते जेन्युइन असतात आणि कंपनी अप्रूव्ड असतात. लोकल गॅरेजबद्दल बोलायचं झालं तर अशा ठिकाणी एकच मेकॅनिक किंवा छोटीशी टीम काम करत असते आणि ही टीम विविध ब्रँड्सच्या किंवा विविध मॅन्युफॅक्चरर्सच्या कार्सवर एकाच वेळी काम करत असते. त्यामुळे त्यांचे एक्सपिरियन्स सुद्धा विविध कारबद्दल वेगवेगळे असतात. काही ठिकाणी सिनियर स्टाफ असतो तर काही ठिकाणी नवीन लोक सुद्धा असू शकतात. त्याचबरोबर महत्वाची गोष्ट म्हणजे लोकल गॅरेजवर काम करणारे लोक खूप प्रॅक्टिकल एक्सपिरियन्सवाले असतात आणि अनेकदा गुंतागुंतीचे जे समस्या असतात त्याचं उपयुक्त आणि स्वस्त समाधान ते देऊ शकतात. पण त्यांच्याजवळ ॲडव्हान्स टूल्स नसतात, पण त्यांच्याकडे कॉम्प्लेक्स एक्सपिरियन्स नक्की असतो. तर आता आपण जाणून घेऊया की कंपनी सर्व्हिस सेंटरचे नेमके फायदे तरी काय असतात. तर यातला पहिला फायदा म्हणजे वॉरंटी किंवा पीस ऑफ माइंड. जर तुमची कार अजून वॉरंटीमध्ये असेल किंवा एक्सटेंडेड वॉरंटी तुम्ही घेतलेली असेल तर company service सेंटरमध्ये सर्व्हिस करणं खूप सुरक्षित असेल, कारण अशा केसेसमध्ये कंपनीच्या नियमानुसार काम होणं खूप गरजेचं असतं, नाहीतर warranty void होण्याचा धोका असतो. वॉरंटी क्लेम करताना काही प्रॉब्लेम आला तर कंपनी त्या प्रॉब्लेमला गांभीर्याने पाहते. त्यामुळे इनिशियल काळात company service ही सुरक्षित गुंतवणूक ठरते. त्यानंतरचा फायदा म्हणजे जेन्युइन पार्ट्स आणि क्वालिटी.
Company service सेंटर्समध्ये जे पार्ट्स बदलतात ते मॅन्युफॅक्चरड अप्रूव्ड असतात आणि अशा जेन्युअन पार्ट्सचं फिटमेंट हे योग्य असतं आणि त्याचं लाईफ स्पॅन ही जास्त असतं. आणि या उलट जर तुम्ही आफ्टर मार्केट पार्ट बसवलं तर पुढे ॲडिशनल प्रॉब्लेम, नॉईज किंवा प्रीमॅच्युअर फेल्युअर सुद्धा होऊ शकतो. त्याचबरोबर जेन्युअन पार्ट्स घेतल्यामुळे तुम्हाला काही वेळेस वॉरंटी लाईक ॲश्युरन्स पण मिळू शकतो. यानंतरचा फायदा म्हणजे ॲडव्हान्स टूल्स आणि ट्रेन्ड टेक्निशियन्स. तर आजकालच्या कार्समध्ये सेन्सर्स असतात, ECUs असतात, इन्फोटेनमेंट सिस्टीम असते. तर हे सगळं ट्रबलशूट करण्यासाठी एक स्पेशलाइज ट्रेनिंग पर्सनलची गरज असते. तर हे सगळं ट्रबलशूट करण्यासाठी स्पेशलाइज स्कॅनर्स आणि सॉफ्टवेअरची गरज असते. company service सेंटर्समध्ये हे टूल्स आणि ऑफिशियल सॉफ्टवेअर अपडेट्स असतात, त्यामुळे फॉल्ट डिटेक्शन हे इझिली आणि ॲक्युरेटली होतं आणि त्या त्या फॉल्टनुसार त्या त्या मॅन्युफॅक्चररचं लेवल सोल्युशन उपलब्ध असतात. त्यानंतरचा फायदा म्हणजे documented service history. Company service सेंटरमध्ये सर्व्हिसेस डिजिटली लॉगमध्ये साठवले जातात, त्यामुळे नेक्स्ट ओनरला हे रेकॉर्ड्स दाखवता येतात. रिसेल करताना ही गोष्ट अत्यंत महत्वाची ठरते, कारण या एका गोष्टीवर रिसेल व्हॅल्यू तुमची तुम्ही निगोशिएट करू शकता. त्याचबरोबर ऑफिशियल सर्व्हिस हिस्ट्रीमुळे बायर्सशी तुमच्यावरचं असलेलं ट्रस्ट वाढतं आणि किंमत ही तुम्ही जास्त मागू शकता. त्याच्यानंतरचा फायदा म्हणजे स्टँडर्डाइज प्रोसेस आणि क्लीन सेटअप. तर company service सेंटरमध्ये सर्व्हिस SOPs असतात, त्याच्यामध्ये fluid change frequency, torque settings, inspection checklist या सर्व गोष्टी समाविष्ट असतात. शिवाय वर्कप्लेस ही क्लीन असतो आणि पार्ट्स ठेवण्याची व्यवस्थित पद्धत असते. पेपर वर्क, बिलिंग किंवा पार्ट रिप्लेसमेंट डॉक्युमेंटेशन सुद्धा एकदम सिस्टमॅटिक मॅनरमध्ये केलं जातं. तर आता आपण पाहणार आहोत की company service सेंटरचे डिसएडव्हान्टेजेस काय काय असतात. तर त्यातला पहिला डिसएडव्हान्टेज म्हणजे जास्त खर्च. तर company service सेंटरमध्ये लेबर चार्जेस आणि ओरिजिनल पार्ट्समुळे बिल जास्त येतं. छोट्या छोट्या बाबींसाठीही त्यांना एस्टिमेट घ्यावं लागतं. साधं उदाहरण द्यायचं झालं तर अगदी ऑइल चेंज किंवा फिल्टर चेंज देखील लोकलपेक्षा हजारो रुपयांनी जास्त पडू शकतो. त्यामुळे खर्च लक्षात घेऊनच डिसिजन घ्यावा. त्यानंतरचा डिसएडव्हान्टेज म्हणजे वेळ खर्च किंवा अपॉइंटमेंट. तर जेव्हा तुम्हाला company service सेंटरमध्ये तुमची गाडी द्यायची असते तेव्हा बऱ्याच वेळा अपॉइंटमेंट बुक करावे लागते. पीक सीझनमध्ये स्लॉट मिळायला खूप वेळ लागतो. कधी कधी मायनर जॉबसाठी तुम्हाला पहाटे जावे लागते किंवा दिवसभर तिथे उभे राहावे लागते, म्हणजेच तुमचा वेळ खूप खर्च होतो. यानंतरचा डिसएडव्हान्टेज म्हणजे अनावश्यक ॲडॉन्स. कधी कधी company service सेंटरमध्ये जे ॲडवायझर्स असतात किंवा सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह असतात हे तुम्हाला सप्लिमेंटरी सर्व्हिसेस सुचवतात. उदाहरण द्यायचं झालं तर पॉलिश किंवा स्पेशल कोटिंग करून घ्या किंवा केबिन ओझोनायझेशन करा. बऱ्याच वेळेस अशा गोष्टींची आपल्याला गरजही नसते, त्यामुळे अशा वेळेस एस्टिमेशन किंवा जॉब कार्ड असेल ते नीट विचारून घ्या. त्यानंतरचा डिसएडव्हान्टेज म्हणजे फ्लेक्झिबिलिटी कमी असणे. काही केसेसमध्ये आपल्याला आपल्याप्रमाणे काही स्पेसिफिक ब्रँडचे आफ्टर मार्केट ऑइल असतील किंवा काही ब्रँडेड पार्ट्स असतील ते आपल्याला वापरायचे असतात, पण company service सेंटरमध्ये कंपनी पॉलिसी किंवा वॉरंटी टर्म्समुळे ते मंजूर होत नाही.
अशा ठिकाणी कस्टमायझेशन किंवा थर्ड पार्टी पार्ट्स वापरण्याची त्यांना फ्लेक्झिबिलिटी नसते. यानंतर आपण पाहणार आहोत की लोकल Garage चे नेमके फायदे काय असतात. तर त्यातला पहिला आणि खूप महत्वाचा फायदा म्हणजे कॉस्ट इफेक्टिव्ह. लोकल गॅरेजेसमध्ये जे लेबर चार्जेस असतात ते खूप कमी असतात आणि आफ्टर मार्केट जे पार्ट्स असतात ते खूप स्वस्त मिळतात. म्हणजे तुम्ही अगदी साधी सर्व्हिसिंग जरी करायची असेल, for example engine oil change करणं असेल किंवा फिल्टर किंवा बेसिक चेक्स करणं असेल, हे तुम्हाला जास्तीत जास्त 1500 ते 2000 पर्यंत होऊ शकते. कंपनी सर्व्हिसच्या तुलनेत हा खर्च खूपच कमी आहे. त्यामुळे तुम्ही नियमित आणि छोट्या छोट्या कामांसाठी बचत करत असाल तर लोकल Garage खूप फायदेशीर आहे. यानंतरचा फायदा म्हणजे डायरेक्ट कम्युनिकेशन. लोकल Garage मध्ये तुम्ही थेट मेकॅनिकशी बोलू शकता. तो तुमच्या गाडीचे स्पेसिफिक इश्यूज काही असतील तर ते ऐकून घेतो आणि त्याच्यावर तुमच्या बजेटनुसार सजेशन देतो. त्याचबरोबर तुम्हाला काही स्पेसिफिक रिक्वायरमेंट असेल, उदाहरण एखादं वर्क असं असं नाही तर असंच करायचं आहे, हे तुम्ही अगदी त्याला ठामपणे सांगू शकता. किंवा एखादा पार्ट बदलण्याचा खर्च जास्त असेल तर तो तुम्ही रिपेअर करून वापरू शकतो का ही रिक्वेस्ट सुद्धा करू शकता. त्यानंतरचा फायदा म्हणजे कस्टमायझेशन. समजा तुम्हाला तुमच्या गाडीत एखादं विशिष्ट आफ्टर मार्केट ऑइल वापरायचं असेल किंवा थर्ड पार्टी ॲक्सेसरी बसवायची असेल तर हे लोकल Garage मध्ये फ्लेक्झिबिलिटी असते. काही केसेसमध्ये कस्टम मॉडिफिकेशन्स असतील किंवा मायनर फॅब्रिकेशन्स वगैरे असतील, हे लोकल Garage मध्ये खूप चांगल्या पद्धतीने करतात आणि यासाठी लागणारा खर्च सुद्धा कमी असतो. यानंतरचा फायदा म्हणजे जलद सेवा. तर लोकल Garage मध्ये company service centre सारखे फॉर्मॅलिटीज नसतात. अशा ठिकाणी काही स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर नसतात, त्यामुळे छोट्या मोठ्या कामासाठी तुम्हाला सेम डे डिलिव्हरी मिळते. काही केसेसमध्ये अगदी काही तासांचा अवधी लागतो. त्यामुळे जर तुम्हाला तातडीने एखादं काम करून घ्यायचं असेल तर तुम्ही लोकल Garage कडे जाणं खूप फायदेशीर ठरू शकतो. यानंतरचा फायदा म्हणजे पर्सनल रिलेशन आणि ट्रस्ट. जर तुम्ही एखाद्या चांगल्या लोकल मेकॅनिककडे सतत जात असता तेव्हा तो तुमच्या कारचा इतिहास लक्षात ठेवत असतो. तो तुम्हाला काही स्मॉल इश्यूज असतील, काही मायनर चेंजेस असतील ते फ्रीमध्ये ॲडवाइस करतो किंवा ते रिपेअर सुद्धा करून देतो. आणि कधी कधी तुमच्या ओळखीचा असेल तर त्यावर तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळतो. हा जो पर्सनल ट्रस्ट असतो तो लॉंग टर्म मध्ये खूप फायद्याचा ठरतो. तर मंडळी, लोकल Garage मध्ये आपण जे फायदे बघितले याचबरोबर काही तोटे सुद्धा आहेत. तर त्यातला पहिला तोटा म्हणजे जेन्युइन पार्ट्स विषयी शंका. लोकल मार्केटमध्ये काही पार्ट्स डुप्लिकेट असतात किंवा लो क्वालिटीचे असतात. त्यांनी वापरलेले एकदम चीपर पार्ट्स लगेच काम करावीत पण पुढे प्रॉब्लेम काढू शकतात. म्हणून पार्ट्स व्हेरीफाय करणे किंवा इनव्हॉइस घेणे आणि रेप्युटेड सप्लायर्सकडूनच पार्ट्स घेणे हे खूप गरजेचं असतं. त्यामुळे असे पार्ट जेव्हा चेंज करत असता तेव्हा जे तुमचे ओल्ड झालेले पार्ट असतील, जे त्यांनी काढलेले असतील, ते त्यांच्याकडून मागून घ्या आणि नवीन जे पार्ट्स बसवणार असतील त्याचं तुम्ही आधी इन्स्पेक्शन करा. यानंतरचा तोटा म्हणजे वॉरंटी रिस्क.
जर तुमची कार अजून नवीन असेल आणि वॉरंटीमध्ये किंवा एक्सटेंडेड वॉरंटीमध्ये असेल, तर लोकल गॅरेजमध्ये काहीही काम केल्याने warranty void होऊ शकते आणि अशा ज्या इन्शुरन्स कंपन्या असतात ते याच संधीची वाट बघत असतात. उदाहरण द्यायचं झालं, जर इंजिनमध्ये काही नॉन जेन्युइन पार्ट्स बसवला तर त्यानंतर मॅन्युफॅक्चरर क्लेम नाकारू शकतो. त्यामुळे वॉरंटी असताना लोकल सेवा घेण्यापूर्वी कंपनीच्या पॉलिसीज तपासा आणि त्यानुसार डिसिजन घ्या. त्यानंतरचा तोटा म्हणजे लिमिटेड टूल्स आणि एक्सपर्टीज. तुम्हाला आता माहितीच असेल की आजकालच्या गाड्यांमध्ये खूप ॲडव्हान्स सॉफ्टवेअर टूल्स वापरले जातात. तर या जे ॲडव्हान्स इलेक्ट्रॉनिक्स असतात किंवा कॉम्प्युटराइज्ड जे फॉल्ट्स असतात ते लोकल गॅरेजमध्ये डिटेक्ट करणं खूप अवघड असतं. हायब्रिड किंवा टर्बोचार्ज कार्समध्ये हे स्पेशल ट्रेनिंग किंवा टूल्स लागत असतात. हे साध्या गॅरेजमध्ये अवेलेबल नसतं. त्यामुळे कॉम्प्लेक्स काही इश्यू असेल तर तो सर्व्हिस सेंटरला जाणेच योग्य असतं. यानंतरचा तोटा म्हणजे रेकॉर्ड हिस्ट्री किंवा प्रोसेस. तर लोकल गॅरेजमध्ये तुमच्या गाडीचे सर्व्हिस रेकॉर्ड हे मेंटेन ठेवलेले नसतात. याचा तुम्हाला सर्वात मोठा तोटा तेव्हा जाणवतो जेव्हा तुम्हाला कार रिसेल करायची असते. याचबरोबर कामासाठी फॉर्मल एस्टिमेशन, जॉब कार्ड किंवा ऑफिशियल बिलिंग न दिल्यामुळे ट्रान्सपरन्सीची लेवल सुद्धा कमी होते, जे कस्टमरसाठी नंतर इन फ्युचर काही प्रॉब्लेम्स निर्माण करू शकतात. मंडळी, आपण दोन्हीकडचे फायदे आणि तोटे आता समजून घेतलेले आहेत, पण नेमका डिसिजन करायचा तरी कसा? तर डिसिजन करण्यासाठी कोणकोणते पॉइंट्स कन्सिडर करावे लागतात ते आपण बघू. जर तुमच्या कारची वॉरंटी किंवा एक्सटेंडेड वॉरंटी ऍक्टिव्ह असेल तर कंपनी सर्व्हिस सेंटरवरच प्रायमरी सर्व्हिसिंग करा. वॉरंटी असताना ऑफिशियल रेकॉर्ड्स ठेवल्याने नंतर मोठी समस्या टाळता येते. त्याचबरोबर वॉरंटी क्लेम प्रोसेस ही एकदम स्मूथली होते. त्यानंतरचा पॉईंट म्हणजे कारचं एज आणि कंडिशन. जर तुमची कार 1 ते 3 वर्षाची आहे तर अशा वेळेस तुम्ही कंपनी सर्व्हिस सेंटरमध्ये जाण्याचा विचार करा. पण जर तुमची कार 4 किंवा 5 वर्षांपेक्षाही जास्त जुनी असेल तर अशा केसेसमध्ये कारची वॉरंटी संपलेली असते. त्यामुळे एक ट्रस्टवरती लोकल Garage बघा, जे रोजच्या सुविधांसाठी तुम्ही त्याच्याकडे जाऊ शकता, विशेषतः जर तुम्हाला तुमच्या कारचा खर्च कमी करायचा असेल तर. यानंतरचा पॉईंट म्हणजे कामाचा प्रकार. तर मायनर रुटीन मेंटेनन्स असेल, जसे की ऑइल चेंज असेल, ब्रेक पॅड चेंज असेल, एसीचं रेग्युलर मेंटेनन्स करायचं असेल तर यासाठी लोकल Garage चालेल. पण कंपनी कॉम्प्लेक्स जे इलेक्ट्रॉनिक्स असतील किंवा मेजर इंजिन वर्क असेल, ट्रान्समिशनचा काही प्रॉब्लेम असेल तर या सर्व गोष्टींसाठी कंपनी सर्व्हिस सेंटरच बेस्ट असेल. यानंतरचा महत्वाचा मुद्दा म्हणजे बजेट आणि कन्व्हिनियन्स. जर वेळ आणि पैसे दोन्ही महत्वाचे असतील तर लोकल Garage कधीही फायदेशीर असेल. पण लॉंग टर्म रिलायबिलिटी पाहिजे असेल किंवा 3-4 वर्षानंतर तुमचा कार रिसेल करण्याचा काही प्लॅन असेल तर अशा केसेसमध्ये कंपनी सर्व्हिस सेंटर खूप फायद्याचा असेल. यानंतरचा पॉईंट म्हणजे ट्रस्ट आणि रेफरन्सेस. तर लोकल Garage निवडताना तुम्हाला तुमच्या मित्रपरिवारामध्ये थोडी चौकशी करायची आहे. तुमच्या आजूबाजूला कोणतं गॅरेजवाला चांगला आहे का ते बघायचं आहे. जर तुमच्या ओळखीमध्ये कोणी नसेल तर तुम्ही गुगल रिव्ह्यूज किंवा नियर बाय एखाद्या कम्युनिटीचा फीडबॅक सुद्धा घेऊ शकता. एक मेकॅनिक ज्याने अनेक वर्ष काम केलं असेल आणि ज्याच्याकडे प्रूफ ऑफ पार्ट्स किंवा गुड कंडक्ट असेल तोच निवडा.
तर मंडळी, हा आपला सविस्तर video local garage versus company service centre यावर. दोन्हीचे आपण प्रोज अँड कॉन्स बघितलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये तुमचे जे सजेशन्स असतील किंवा तुमचे जे अनुभव असतील ते इतर लोकांशी शेअर करा, जेणेकरून आपल्या सबस्क्रायबर्स किंवा आपल्या व्ह्युअर्सपर्यंत तुमचे अनुभव पोहोचतील.